तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेलीच होती. आता मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी जे घेतलेलं कर्ज आहे त्याची परतफेड शेतकरी कसे करणार याच दुविधेमध्ये मित्रांनो सर्व शेतकरी अडकलेले होते आणि सर्वांचं लक्ष लागून होतं मित्रांनो की जे कर्जमाफी आहे ती कधी होणार आहे. आता मित्रांनो, या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून 29 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे काल एक शासन निर्णय म्हणजे GR निर्मित करण्यात आलेला, ज्यामध्ये मित्रांनो ही माहिती देण्यात आली, ज्याच्या माध्यमातून मित्रांनो ही माहिती देण्यात आलेली आहे. जे 40 तालुके होते ज्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेले होते, त्या 40 तालुक्यामधील शेतकऱ्यांनी घेतलेले जे कर्ज आहे त्याची जी परतफेड मित्रांनो त्यासाठी मित्रांनो स्थगिती देण्याचे आदेश या GRच्या माध्यमातून देण्यात आलेले. आणि सोबतच मित्रांनो इतर जे 1021 महसूल मंडळ होते त्यामध्ये सुद्धा मित्रांनो पीक कर्जाची जी आहे ते पुनर्गठन करण्याची सुद्धा माहिती या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती मित्रांनो पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळत असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, GR तुमच्या समोर आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच मित्रांनो इतर तालुक्यामधील 1021 महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत हा शासन निर्णय 29 डिसेंबर 2023 रोजी मित्रांनो हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन परिपत्रक आपण समजून घेऊयात. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये महसूल व वन विभाग यांच्यामार्फत मित्रांनो 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच मित्रांनो या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या 75पेक्षा कमी किंवा 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे अशा एकूण 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. मित्रांनो, या परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात येते 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, येथे नमूद केलेले 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप हंगाम 2023 हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व कर्जात पुनर्गठन करण्यास मित्रांनो मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची मित्रांनो लेखी संमती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे असे मित्रांनो इथे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 2023 पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने मित्रांनो राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी अशी सुद्धा मित्रांनो इथे निर्देश देण्यात आलेले बँकांना सुद्धा. तसेच मित्रांनो, खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची जी कारवाई आहे ती सर्व बँकांनी 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करावी व मित्रांनो अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे अशी माहिती सुद्धा मित्रांनो इथे दिलेली, म्हणजे असे निर्देश या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, नवीन कर्जसुद्धा आपल्याला मिळणार आहे, नवीन पीक कर्जसुद्धा आपण इथे घेऊ शकतो. अशा प्रकारची माहिती मित्रांनो या GRच्या माध्यमातून इथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.